आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. मात्र ज्या महिला शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना दर महिन्याला फक्त 500 रुपये दिले जातील. यावरून राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. राज्यात ज्यावेळी लाडकी बहीण योजना लागू केली तेव्हा सरकारची बुद्धिभ्रष्ट झाली होती का, असा संतप्त सवालही त्यांनी उपस्थित केलाय. सरकार लाडक्या बहीण योजनेतून 8 लाख महिलांना अपात्र करणार आहे. ज्या महिला शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत त्याच महिला पुन्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा सुद्धा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आले. अशा महिलांना पुढील महिन्यापासून लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत, असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दिल्या जाणाऱ्या 1500 रुपयात घर चालते का? पण ज्या महिलांना कुटुंबात आधार नाही अशा महिलांना सरकार 1500 रुपये देत होते, त्यांना फायदा झाला असता. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपयेच दिले जाणार आहेत. सरकारच्या या निर्णयाची कीव करावीशी वाटते. हे फार दुर्दैवी. सरकारने मतासाठी त्यावेळेस सरसकट महिलांना लाभ दिला आणि मतं घेतली. मात्र आता ही योजना गुंडाळण्यासाठी आणि सरकारी तिजोरीवरील ताण कमी करण्यासाठी अशा प्रकारच्या क्लुप्त्या काढणे हे निंदनीय आहे, असे विजय वडेट्टीवार म्हणाले. ज्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धिभ्रष्ट झाली होती का? सरकारच्या बुद्धीला लकवा मारला होता का, असाही सवाल विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केला आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.